नमस्कार मित्रांनो, Expected Study आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसची जी जाहिरात आहे तर ती लवकरच येणार आहे. कदाचित तुम्हाला देखील माहिती झालं असेल की गेल्या काही दिवसांपूर्वीच वन विभागाकडून तशा प्रकारचा एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्यामुळे मित्रांनो आता कन्फर्म झालेलं आहे की वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे तर ती शंभर टक्के येणार आहे आणि लवकरच येणार आहे. कदाचित येत्या एक दोन महिन्यामध्ये तुम्हाला ती जाहिरातसुद्धा बघायला मिळेल. परंतु मित्रांनो यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वयवाढीचा. ही जी वनरक्षक पदाची भरती असते मित्रांनो ही दर पाच ते दहा वर्षानंतर निघत असते. त्यामुळे यामध्ये होते काय तर बऱ्याच उमेदवारांचे वय निघून जाते आणि त्यांना या संधीचा फायदाच घेता येत नाही. आणि आता सुद्धा मित्रांनो हीच समस्या आलेली आहे. याआधी मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये ही भरती निघाली होती, त्याच्यामध्ये वयाची अट वेगळी होती, किती होती काय होती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये ही भरती निघाली, त्यामध्ये वयाची अट वेगळी होती, त्यामध्ये वय वाढवून देण्यात आली होती. आणि आता पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये ही जाहिरात येणार आहे. परंतु मित्रांनो या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांचे वय वाढलेले आहे आणि त्यामुळे कदाचित होऊ शकते दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना या संधीचा फायदा घेता येणार नाही. त्यामुळे आता वय वाढवून मिळणार की नाही हा एक प्रश्नचिन्ह विद्यार्थ्यांपुढे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याविषयी चर्चा करणार आहोत की दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय होती, काय वयोमर्यादा होती, त्यानंतर दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय होती, किती वर्ष वयोमर्यादा वाढवून देण्यात आली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये वयाची अट काय असू शकते, वयोमर्यादा वाढवून मिळेल काय, तर अशी सविस्तर चर्चा मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर का पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच प्रकारची स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. ओके, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय होती, काय वयोमर्यादा होती ते बघणार आहोत. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये वयाची अट काय होती, किती वर्ष वय वाढवून देण्यात आली होती ते बघणार आहोत. आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय असेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये वयोमर्यादा काय होती तर बघा उमेदवार हा ऑनलाईन अर्ज करण्याच्या अंतिम तारखेस त्याचे जे वय होते ते अठरा वर्षापेक्षा कमी नसावे आणि पंचवीस वर्षापेक्षा जास्त नसावे अशी अट होती. म्हणजेच जर का ओपन कॅटेगरी कर ओपन कॅटेगरीतील उमेदवार असेल तर त्याच्याकरता दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय होती तर उमेदवाराचे वय हे अठरा ते पंचवीस दरम्यान असणे आवश्यक होते. आणि यामध्ये मागासवर्गीयांकरता पाच वर्षे सूट देण्यात आली होती. म्हणजेच यामध्ये दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये मागासवर्गीयांकरता वयाची अट काय होती तर अठरा ते तीस वर्षे इतकी वयाची अट होती. परंतु मित्रांनो त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये ही जेव्हा भरती आली तेव्हा यामध्ये बदल करण्यात आले. काय बदल करण्यात आले तर बघा.
दोन हजार एकोणीसमध्ये जी वयाची अट होती ओपन कॅटेगरीकरता अठरा ते पंचवीस वर्षे, तर ती काढून टाकण्यात आली आणि त्यामध्ये वाढ करून वयाची अट अठरा ते सत्तावीस वर्षे इतकी करण्यात आली. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन वर्षे इतकी वयवाढ करण्यात आली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर बघा या ठिकाणी इतर घटकांमध्ये सुद्धा जर का आपण मागासवर्गीयांचा विचार केला तर दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये वयाची अट काय होती, अठरा ते तीस वर्ष होती, बरोबर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मित्रांनो त्यांनी वयाची अट ही अठरा ते बत्तीस इतकी केली होती. म्हणजे या ठिकाणी सुद्धा त्यांनी दोन वर्ष इतकी वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे. आणि आता सुद्धा मित्रांनो येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये सुद्धा हीच वयोमर्यादा असण्याची शक्यता आहे, हीच वयाची अट असण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी मित्रांनो समस्या अशी आहे की मागील भरतीमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये म्हणा किंवा दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये म्हणा सर्वच मुलांचे काही सिलेक्शन झालेले नाही. त्यामुळे भरतीची तयारी करणारे जे उमेदवार आहेत तर त्यांच्या वयामध्ये मित्रांनो आता वाढ झालेली आहे आणि जर का यामध्ये त्यांनी वयवाढ केली नाही तर कुठेतरी मित्रांनो त्यांना या ठिकाणी संधीचा फायदा घेता येणार नाही आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी वय वाढवून मिळणे गरजेचे आहे असे मला वाटते. सद्यस्थित मित्रांनो वरच्या पातळीवरती या ठिकाणी वय वाढवून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपण सुद्धा या ठिकाणी सपोर्ट करत आहोत आणि आपल्या प्रयत्नांना मित्रांनो नक्कीच यश येईल अशी आशा आहे. बघूया आता काय होते. जसजसे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अपडेट मिळत राहतील तसतसे तुम्हाला आपल्या या चॅनलवर कळवण्यात येईल. तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल, चॅनलवर पहिल्यांदा चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजेच ते अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकेच. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.